नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रतिभा एज्युकेशन अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून भारतातील प्रमुख नदी प्रणालीविषयी माहिती पाहत आहे. यामध्ये आज आपण चंबळ नदीविषयी माहिती पाहूया. चंबळ नदी उत्तर भारतातली एक महत्त्वाची नदी आहे. या नदीचा उगम मध्य प्रदेशमध्ये जानपावा महू येथे विंध्य पर्वतरांगेत होतो आणि या नदीचा शेवट ही नदी मुरादगंज, इटावा, उत्तर प्रदेश येथे यमुना नदीला जाऊन मिळते. या नदीची एकंदर लांबी जर बघितली तर 1050 किलोमीटर इतकी चंबळ नदीची लांबी आहे. चंबळ नदी काठी काही महत्त्वाची शहरं आपल्याला पाहायला मिळतात, ज्यामध्ये कोटा, रतलाम आणि श्योपूर या शहरांचा समावेश होतो. ही नदी भारतातील मुख्यतः तीन राज्यातून प्रवास करते, ज्यामध्ये सुरुवातीला उगमस्थान मध्य प्रदेश, त्यानंतर राजस्थान आणि उत्तर प्रदेशमध्ये ती यमुना नदीला मिळते. चंबळ नदीच्या काही प्रमुख उपनद्या आहेत, ज्यामध्ये पार्वती नदी, बनास नदी, क्षिप्रा नदी, चाकण, बामणी, कालीसिंध नदी, ब्राह्मणी नदी, कुनो नदी आणि परवण नदीचा समावेश होतो. या चंबळ नदीवर काही प्रसिद्ध धबधबे आहेत, ज्यामध्ये पुनासा धबधबा, चुलिया धबधबा, मघार धबधबा यांचा समावेश होतो. हे तिन्ही धबधबे मुख्यतः राजस्थान राज्यात आपल्याला पाहायला मिळतात. चंबळ नदीचा सर्वात महत्त्वाचा मोठा प्रकल्प चंबळ प्रकल्प आहे. हा चंबळ प्रकल्प मध्य प्रदेश आणि राजस्थानचा संयुक्त प्रकल्प आहे आणि या प्रकल्पामुळे मध्य प्रदेश आणि राजस्थान या दोन्ही राज्यातील सिंचन प्रकल्पांना आणि शेतीला बऱ्याचदा फायदा झालेला आपल्याला पाहायला मिळतो. चंबळ नदीवरील काही प्रमुख धरणे आहेत, ज्यामध्ये चौरासीगड धरण जे मध्य प्रदेशमध्ये आहे, या धरणावर गांधीसागर जलाशय आहे. त्यानंतर चुलिया धरण जे राजस्थानमध्ये आहे आणि या धरणाच्या जलाशयावर राणा प्रताप सागर जलाशय आपल्याला पाहायला मिळते. याशिवाय कोटा राजस्थान येथे एक महत्त्वाचं धरण आहे आणि या धरणावर जवाहर सागर नावाचं जलाशय आहे. त्याचप्रमाणे कोटा बॅरेज, एकंदरीत गांधीसागर जलाशय, राणा प्रताप सागर जलाशय आणि जवाहर सागर जलाशय आणि कोटा बॅरेज जलाशय या चारही जलाशयामधून जलविद्युत प्रकल्प किंवा जलविद्युत निर्मिती मोठ्या प्रमाणात केली जाते आणि त्या भागात मोठ्या प्रमाणात जलविद्युत निर्मितीतून वीज पुरवठा केला जातो. चंबळ नदीची काही महत्त्वाची वैशिष्ट्ये आपल्याला पाहायची आहेत. चंबळ नदी सुरुवातीला कोट्यापर्यंत 96 किलोमीटर खोल घळईतून प्रवास करते. घळईतून प्रवास करणारी ही एक महत्त्वाची नदी आहे. तसेच घळईतून वाहणाऱ्या दुसऱ्या महत्त्वाच्या नद्यामध्ये नर्मदा नदी आणि तापी नदी देखील पाहायला मिळते.
या चंबळ नदीचं प्राचीन जे नाव आहे ते चर्मणवंती असं आहे. आणि दुसरे एक वैशिष्ट्य चंबळ नदीचं असं आहे की उत्तर प्रदेशमध्ये प्रवास म्हणजे प्रवेश करण्यापूर्वी ही नदी राजस्थान आणि मध्य प्रदेश या राज्याची सीमा निश्चित करते. तसेच ही नदी बारमाही नदी म्हणून देखील प्रसिद्ध आहे. एकंदरीत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चंबळ नदीविषयी माहिती पाहिली आहे, जी परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे. सदर व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद.